सध्या आजारी पडणाऱ्यांचं खूप प्रमाण वाढत आहे. दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढत आहे आणि त्याचं एकच कारण महत्त्वाचं आहे आणि ते आहे की माणूस निसर्गाचे नियम पाळत नाही किंवा ज्याला आपण biological clock म्हणतो, circadian clock ज्याला म्हणतात, ते नियम पाळत नाही. म्हणजे की संध्याकाळ झाली, आता अंधार पडला आहे, तर ही झोपण्याची वेळ आहे, आता इथं आवर्त घेतलं पाहिजे आणि संध्याकाळी आठ नऊ दहापर्यंत निदान झोपलं पाहिजे, असं माणूस पाळत नाही. जसे सगळे पशु पक्षी प्राणी वनस्पती हे सगळे निसर्गाचे नियम पाळतात, हे जास्त आजारी पडत नाहीत, यांना दवाखाने लागत नाहीत जास्त. परंतु माणसाला हे काय लागतात तर माणूस हा निसर्गाच्या विरुद्ध वागायचा प्रयत्न करतो आणि हे जे क्लॉक आहे आपल्या शरीराच्या आतमधलं जे क्लॉक असतं ज्याला आपण म्हणतो की biological clock, याच्या नियमाप्रमाणे वागत नाही, याच्याप्रमाणे पाळत नाही, याच्या विरोधात निसर्गाच्या विरोधात गेल्यामुळं जास्त आजारी पडण्याचं प्रमाण वाढत आहे.